भाजपा तालुका अध्यक्ष धुळे ग्रामीण विजय देवरे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त धुळे ग्रामीण जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता धुळे शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील भोकर चौकात धुळे ग्रामीण जनसंपर्क कार्यालयाचे आज उद्घाटन करण्यात आले. आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे ग्रामीणचे भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विजय अरुण देवरे यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा निमित्त या ठिकाणी धुळे ग्रामीणचे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवेद्य पत्नी, धर्मपत्नी अल्फा अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपडकर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी नगरसेविका वंदनाताई भामरे, रंगादादा ठाकरे, माजी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, संजय अण्णा भामरे, दादाजी खैरनार, ग्रामीणचे रवींद्र निकम, कल्याण गरुड, डॉक्टर सुशील महाजन आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी धुळे भाजपा युवा मोर्चा ग्रामीण तालुका अध्यक्ष विजय देवरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा देखील पार पडला. यावेळेस केक कापून व अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर येत्या काळात देखील या ठिकाणी नागरिक जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी नागरिकांनी या जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर विजय देवरे यांनी देखील गेल्या अनेक दहा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी जनतेच्या हिताचे प्रश्न सोडविले आहेत. त्यांच्या अडीअडचणी ते नियमित सोडवित असतात. त्या निमित्ताने या ठिकाणी आज या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तर प्रसंगी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी आज जो विजय, तुझ्या नावातच विजय आहे.
हे मला प्रामुख्याने या ठिकाणी जी तुझ्या कार्यालयाच्या उद्घाट उद्घाटन प्रसंगी जी उपस्थिती आहे त्यावरून मला निश्चित खात्री आहे की या प्रभागात ज्या कोणाला आम्ही तिकीट देऊ ते निश्चितच चारही उमेदवार विजयी होतील अशी आजचं तुझं हे उद्घाटन बघूनच मला खात्री झालेली आहे. तुझं काम देखील चांगलं असल्याशिवाय हा जनसमुदाय जमलेला नाही याची देखील मला निश्चित खात्री आहे. परमेश्वर तुझ्या चांगल्या कामांना निश्चित यश देईल व परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो तुझ्या चांगल्या कामांना भविष्यात परमेश्वर यश देवो ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वच बंधूंना आणि भगिनींना विनंती करतो, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे कोणी उमेदवार दिले जातील त्यांच्या पाठी पाठीमागे आपण आशीर्वादाची थाप देऊन त्यांना उमेदवारांना विजय करा. भारतीय जनता पार्टीच्या भविष्यात येत्या पाच वर्षात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो काही विकास राहिलेला आहे ते निश्चितच तुम्हाला सांगतो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीची ही व्यासपीठावर उपस्थित असलेली ही सर्वच टीम निश्चितपणे करेल असं मी तुम्हाला शब्द देतो. आणि भविष्यात मला वाटतं गेल्या पंचवार्षिकला जोही विकास झालेला आहे तो विकास देखील गेल्या पाच पंचवीस वर्षात झालेला नसेल एवढ्या मोठ्या प्रमाणात या भागात विकास झालेला आहे. आणि उरलेली जी कामं आहे ती निश्चितच आम्ही तुम्हाला सांगतो की येत्या पाच वर्षात आम्ही पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही. भारतीय जनता पार्टीची टीम ही जोमाने कामाला लागेल हा तुम्हाला शब्द देतो. आणि विजय, तुला भविष्यात परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की तुला मोठं यश देवो, तुला राजकीय मोठी वाटचाल हो या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मंच पर उपस्थित सभी मान्यवर को मेरा दिल से प्रणाम और विजय भैया को हार्दिक हार्दिक शुभेच्छा। उम्मीद है इसी तरह आगे बढ़ते रहेंगे और काम करते रहेंगे। जैसे गज्जू काका ने अभी बताया कि आप भारतीय जनता पार्टी का जो भी उम्मीदवार रहेगा उसको आपका आशीर्वाद हमेशा रहेगा और जो भी एक साल में जो काम हुआ है इतने सालों में कभी हुआ नहीं। और आपको बीजेपी को वोट देना है, इसका मतलब अपने सनातन धर्म को बचाना है। अगर वोट दोगे तो सनातन धर्म बचेगा। ये वोट डायरेक्टली मोदी जी को जाने वाला है। उसकी उम्मीद से अपने बहन बेटियों को बचाना है, अपना घर बचाना है, हिंदुत्व को बचाना है तो बीजेपी को वोट दीजिए। इतना बोल के मैं दो शब्द समाप्त करना चाहती हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आपल्या सगळ्यांचा मित्र, भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून सातत्यानं गेली दहा वर्ष या प्रभागामध्ये, या गावामध्ये, ज्या मातीमध्ये मी जन्माला आलो त्या मातीचं काहीतरी देणं लागतो, या पवित्र भावनेतून सातत्यानं दहा वर्ष आपल्या सगळ्यांच्या संपर्कामध्ये राहून तो संपर्क अधिक दृढ व्हावा, तो संपर्क अधिक वाढावा, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून आज आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी संपन्न झालं. ज्यांच्या शुभ हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं ते धुळे शहराचे जिल्हाध्यक्ष, ज्यांनी कार्यकर्ता ते नेता असा जो प्रवास आम्ही सगळ्यांनी डोळ्यादेखत केलेला आहे. दहा पंधरा वर्ष आम्ही सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भांबळे यांच्या निवडणुकीच्या माध्यमातून गजूभाऊंची जी एंट्री झाली आणि तिथून हा प्रवास सातत्यानं जो सुरू राहिला, तर आज भारतीय जनता पार्टीच्या धुळे शहराच्या जिल्हाध्यक्ष पदापर्यंत हा प्रवास त्यांच्या माध्यमातून झाला. ते आदरणीय घटकाच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहणारा जगातला एक नंबरचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आज झाला, तो सगळा तुमच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालेलं आहे. आज आपण पाहतो की जगामध्ये सगळ्यात ताकदीचा नेता म्हणून, जगामध्ये सर्व गुण संपन्न अशा प्रकारचा नेता म्हणून ज्या नेतृत्वाकडे पाहिलं जातं ते देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या तत्वावर भारतीय जनता पार्टीला आतापर्यंत पुढे आणलेलं आहे. आता हे निवडणुकांचं वर्ष आहे. वर्ष म्हणण्यापेक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस पंचवीस ची सांगता होईल आणि सव्वीस ची सुरुवात होईल. या काळामध्ये आपण पाहतोय महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, असा हा डिसेंबर महिना कडाक्याचा थंडीचा जरी असला तर कोणत्याच राजकीय पुढाऱ्याला थंडी वाजणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती या रणांगणामध्ये, या वातावरणामध्ये आज निर्माण झाली. आणि अशा योग्य वेळेस खऱ्या अर्थानं जनतेला सेवा देण्यासाठी, कारण प्रभाग फार मोठा आहे. प्रभाग मला वाटतं इथून तर नकाण्यापर्यंत हा मोठा प्रभाग आहे आणि या प्रभागाचं कुठेतरी सेंट्रलायझेशन व्हावं, कुठेतरी केंद्रीकरण व्हावं, कुठेतरी कार्यकर्ते एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीच्या प्रभागाच्या संदर्भामध्ये विचार विनिमय करण्यासाठी छोट्या मोठ्या सभा, छोट्या मोठ्या मीटिंग, कार्यकर्त्यांचा संपर्क, जनतेच्या अडीअडचणी याच्यासाठी एक संपर्क कार्यालय असावं. आणि अत्यंत गजूभाऊ अत्यंत चांगल्या जागेवर हे संपर्क कार्यालय आहे. हे संपर्क कार्यालय फक्त आपल्या शहरासाठी कामी येणार नाही आहे. इथून ग्रामीणचं हे नाक आहे आणि ग्रामीणचं हे नाका आहे. इथून पार अगदी तुम्हाला चिंचवाड पर्यंत किंवा मग लामकानी पर्यंतची सगळी मंडळी या इथे येऊन थांबते. इथून त्यांचा प्रवास सुरू होतो, इथे येऊन थांबतो. आणि वलवाडी भोकर म्हटलं तर इथे ह्या भाग, मी माझं बालपण गजूभाऊ या गावामध्ये गेलेला आहे. आम्ही बालपणी या रस्त्यावरून जायचो, संध्याकाळी जीव घाबरायचा. आता पाच कंदीलपेक्षा जास्त वर्दळ या ठिकाणी झालेली आहे. एवढा बदल या ठिकाणी झाला आणि म्हणून अशा मोक्याच्या ठिकाणी कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या, गोरगरिबांच्या अडीअडचणींच्या संदर्भातलं निराकरण करण्याच्या संदर्भात चांगली भूमिका विजू नाना, तुमच्या सर्व मित्रपरिवार, रंगादादा असतील, विजू नाना असतील, आपले सगळे माजी नगरसेवक, सगळी मंडळी असेल, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक टीम वर्क या ठिकाणी तयार केलं जाईल. प्राध्यापक बापूसाहेब रवींद्र निकम यांची पण टीम आपल्या सोबतीला आहे. त्यांचं स्वतःचं इन्स्टिट्यूट आहे. इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून बरेचसे त्यांचे कर्मचारी देखील या प्रभागामध्ये राहतात. एक चांगलं टीम वर्क, एक चांगली टीम, एक चांगलं काम, जे गजूभाऊ तुम्हाला अपेक्षित असणारं काम, जे भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असणारं काम, जे अनुपयांना अपेक्षित असणारं काम, रामदादा बदानेंना अपेक्षित असणारं काम या कार्यालयाच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून ते जनसामान्यांसाठीचं काम, तळागाळातल्या नागरिकांसाठीचं काम या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सुरू होईल. तो एक वेगळा आनंद, एक चांगला मेसेज. कारण काय की कार्य ती संपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी आल्यानंतर तिचं निराकरण करण्यासाठीची एक मोठी टीम भारतीय जनता पार्टीची आहे. आणि गजूभाऊ, तुम्ही असे भाग्यवान आहात की मला असं वाटतं.
भारत माता की वंदे.
व्यासपीठावर उपस्थित आपले धुळे शहराचे सर्वांचे लाडके धर्मयुक्त आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या धर्मपत्नी सौ अल्पा भाभी, तसेच धुळे शहराचे लोकप्रिय जिल्हाध्यक्ष आमचे गुरु गजेंद्र शेठ आंबळकर, माझे राजकीय गुरु अरविंदजी जाधव सर, ज्यांचा वाढदिवस आहे ते आपले विजू नाना देवरे, ज्यांच्या संपर्क कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे ते आमचे विजू नाना देवरे, सौ वंदनाताई भामरे, संजयजी भामरे, रंगादादा ठाकरे, दादाजी राजेशजी पवार, आपल्या धुळे शहराच्या माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, तसेच आपले कल्याणजी गरुड, सर्व ज्येष्ठ नागरिक आणि वलवाडी मंडळातील आमचे सर्व मतदार. मित्रांनो, या ठिकाणी हे जे कार्यालय आहे ही एक छोटीशी राजधानी आहे. धुळे शहर जे ते दिल्ली असेल तर आपलं हे जे व्यासपीठ आहे हे नागपूर आहे असं मी समजतो. आप्पासाहेब, माझं या ठिकाणी कमीत कमी या रस्त्यावरून दोन ते तीन वेळा जाणं होतं. मला गोंदूरला जावं लागतं माझी इन्स्टिट्यूट असल्यामुळे, तर बऱ्याचदा माझे एक दिवसाआड विजू नानांची माझी भेट होत असते. खरं म्हणजे ज्यावेळेस मला मंडल मंडल अध्यक्ष हे पद मिळालं तर हे जे आपले सर्व माजी नगरसेवक, त्यात प्रामुख्याने आपले विजू नाना, कोणताही कार्यक्रम घ्यायचा असेल तर सर्व ही टीम जी आहे ही पुढे असते आणि या टीममुळेच मला या ठिकाणी बळ मिळालेलं आहे. आज आपले गजू शेठ आंबळकर यांनी माझ्यावर एक मोठी जबाबदारी या ठिकाणी टाकलेली आहे. या संपूर्ण प्रभाग जो आहे सात नंबरचा, त्या संपूर्ण सात नंबर प्रभागाचं हे निवडणुकीचं प्रभारी म्हणून मला या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलेलं आहे. मित्रांनो, आपला जो विकास आहे या ठिकाणी मागच्या वर्षी जो विकास झालेला असेल त्याच्या पाच पट विकास जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पुन्हा करायचा आहे. केंद्रात आदरणीय मोदीजींची सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये महापालिकेमध्ये आपली सत्ता असेल तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणावर आपल्याला निधी आणून हा वलवाडी आणि अकरा गावांचा जो हद्दवाढ जो जो भाग आहे त्याच्यात आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये विकास जो आहे तो साधता येईल. या ऑफिसचं जे आपलं उद्घाटन झालेलं आहे या निमित्ताने आपल्याला या चारही नगरसेवकांना हे फार सोयीचं होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. म्हणजे आपल्याला धुळे शहराचं जे ऑफिस असणार आहे त्या ऑफिसशी आपल्याला ताबडतोब संपर्क जो आहे तो साधता येईल. तसेच आपले जे मतदार असतील त्या मतदारांना या ठिकाणी ज्या पण काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी या कार्यालय जे आहे ते अत्यंत उपयुक्त असं असणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त यश मिळणार आहे आणि त्या यशाचे भागीदार जे आहे तुम्ही ते सर्व मतदार असणार आहे. मला असं वाटतं की भरपूर आपल्या सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी.